हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवरती. आज आपण ऐकणार आहोत सप्तशृंगी देवीची ओवी. जय सप्तशृंगी आई. नाशिक जिल्ह्यातील वणी सप्तशृंगी गडावर वसलेली 18 हातांची ही भवानी अंबिका माता भक्तांच्या मनातील आशास्थान आणि श्रद्धास्थान आहे. गडावर जाऊन दर्शन घेतल्याने भक्तांचे सर्व संकट नाहीसे होतात असं मानलं जातं. चला तर मग आपण ऐकूया आता सप्तशृंगी देवीच्या ओव्या. खूप सुंदर आणि छान आहेत. गावाकडील ओवींना टच आहे. तुम्हाला ह्या ओव्या नक्कीच आवडतील अशी मी आशा करते. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा. गार गार डोंगरानी आवानी मायले सोसेना गारवा. 18 हातान शस्त्र धरली सप्तशृंगी आई गडावर बसली. 18 हाताने शस्त्र धरली सप्तशृंगी आई गडावर बसली. गार गार डोंगराणी आवानी मायले सोसेना गारवा. गार गार डोंगराणी आवानी आईले सोसेना गारवा. गडावर उजळे दीपाचा तवा जय सप्तशृंगी आईला ध्यानवा. गडावर उजळे दीपाचा तवा जय सप्तशृंगी आईला ध्यानवा. गार गार डोंगराणी आवानी आईले सोसेना गारवा. नवरात्र आलं गावगडावरी आई बाईची जत्रा भारी भारी. नवरात्र आलं गडावरी आई बाईची जत्रा भारी भारी. गार गार डोंगराणी आवानी आईले सोसेना गारवा. ओटीवर नारळ ठेवा ग जय सप्तशृंगी आई पाव ग. ओटीवर नारळ ठेवा ग आई सप्तशृंगी आई पाव ग. गार गार डोंगराणी आवानी आईले सोसेना गारवा. लाल साडी नेसली भवानी आई सप्तशृंगी दिसे तेजस्विनी. लाल साडी नेसली भवानी आई सप्तशृंगी दिसे तेजस्विनी. गार गार डोंगराणी आवानी आईले सोसेना गारवा. भक्त गाऊन म्हणती गाणी जय सप्तशृंगी आई भक्त गाऊन म्हणती गाणी आई सप्तशृंगी जय भवानी. गार गार डोंगरानी हवानी आईले सोसेना गारवा. सिंहावर बसली माय भारी, भक्तांच्या रक्षणाला तयार सारी. सिंहावर बसली माय भारी, भक्तांच्या रक्षणाला तयार सारी. गार गार डोंगरानी हवानी आईले सोसेना गारवा. नऊ नऊ दिवे लावा दारी, आई बाईची ओटी उजळी सारी. नऊ नऊ दिवे लावा दारी, सप्तशृंगीची ओटी उजळी सारी. गार गार डोंगरानी हवानी आईले सोसेना गारवा. गार गार डोंगरानी हवानी आईले सोसेना गारवा. 18 हाताने झळक तेज, आई बाईच्या चरणी देऊ सेज. 18 हात झळक तेज, सप्तशृंगीच्या चरणी ठेवू सेज. गार गार डोंगरानी हवानी आईले सोसेना गारवा. डोंगर माथा उजळला भारी, आई बाईचं रूप देखणे सारी. डोंगर माथा उजळला भारी, सप्तशृंगीचं रूप देखणे सारी. गार गार डोंगरानी हवानी आईले सोसेना गारवा. भक्तांच्या घरी आनंद झाला, जय सप्तशृंगी आई पावला. भक्तांच्या घरी आनंद झाला, जय सप्तशृंगी आई पावला. गार गार डोंगरानी हवानी आईले सोसेना गारवा. गागरवर पाणी ओटीवर ठेवा, आई बाईचं नाम घ्या नवा. गागरवर पाणी ओटीवर ठेवा, सप्तशृंगीचं नाम घ्या नवा. गार गार डोंगरानी हवानी आईले सोसेना गारवा. भक्त नाचती दिंडी घेऊन, आईबाईच्या कृपेने जगन रंगून. भक्त नाचती दिंडी घेऊन, सप्तशृंगीच्या कृपेने जगन रंगून. गार गार डोंगरानी हवानी आईले सोसेना गारवा. ढोलताशांचा नाद दुमदुमला, जय सप्तशृंगी माय आली गावाला. ढोलताशांचा नाद दुमदुमला, जय सप्तशृंगी माय आली गावाला. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा. कणाकणात वसली भवानी जय सप्तशृंगी माय जोगवदानी. कणकणात वसली भवानी जय सप्तशृंगी माय जोगवदानी. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा. 18 हात निकल्यावर तेज आई बाई देई सुखाच वेज. 18 हात निकल्यावर तेज सप्तशृंगी देई सुखाच तेज. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा. ओव्या म्हणती लेकर सारी आई सप्तशृंगीची पूजा भारी भारी. ओव्या म्हणती लेकर सारी आई सप्तशृंगीची पूजा भारी. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा. लाल गोंड सहार घातला गळा आई सप्तशृंगीचा मंगल सोहळा. लाल गोंड सहार घातला गळा आई सप्तशृंगीचा मंगल सोहळा. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा. नवरात्राचा उजळला सोहळा आई बाईने भक्तावर कृपा केला. नवरात्राचा उजळला सोहळा सप्तशृंगी भक्तावर कृपा केला. गार गार डोंगरानी हवानी आईले सोसेना गारवा. डोंगर डोंगर उजळले दिव्यांनी जय सप्तशृंगी मायाली गवानी. डोंगर डोंगर उजळले दिव्यांनी जय सप्तशृंगी मायाली गावानी. गार गार डोंगरानी आवानी मायले सोसेना गारवा. अंगणात वाजती घंटा भारी आई सप्तशृंगीचं रूप तेजोमय सारी. अंगणात वाजती घंटा भारी सप्तशृंगीचं रूप तेजमय सारी. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा. भक्तांच्या ओटी फुलला नाम जय सप्तशृंगी आई कराव काम. भक्तांच्या ओटी फुलला नाम जय सप्तशृंगी आई कराव काम. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा. वणीगडावरून धावून आली सप्तशृंगीने भक्तावर कृपा केली. वणीगडावरून धावून आली आई सप्तशृंगीने भक्तावर कृपा केली. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा.
लाल घागरीत ओटी सजवली, आईबाईच्या कृपेने घर भरले. लाल घागरीत ओटी सजवली, सप्तशृंगीच्या कृपेने घर भरली. गार गार डोंगरनी आवानी आईले सोसेना गारवा. गडावर आरतीचा सोहळा, सप्तशृंगी आईने दिला मोळा. गडावर आरतीचा सोहळा, सप्तशृंगी आईने दिला मोळा. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा. भक्तांच्या मनात उमटलं गाणं, जय सप्तशृंगी माई कर सुखदान. भक्तांच्या मनात उमटलं गाणं, जय सप्तशृंगी माई कर सुखदान. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा. 18 हातन तेज पसरलं, सप्तशृंगीच्या दर्शनानं मन भरलं. 18 हातन तेज पसरलं, आई सप्तशृंगीच्या दर्शनानं मन भरलं. गार गार डोंगरानी आवानी आईले सोसेना गारवा. भक्त नाचती ओवी म्हणते, जय सप्तशृंगी माई कृपा करी. भक्त नाचती ओवी म्हणते, जय सप्तशृंगी माई कृपा करी. गार गार डोंगरनी आवानी आईले सोसेना गारवा. सप्तशृंगी वनी गडावर नाद घुमे, आई सप्तशृंगीचं सुख घरोघरी उमटे. सप्तशृंगी गडावर नाद घुमे, आई सप्तशृंगीचं सुख घरोघरी उमटे. गार गार डोंगरनी आवानी आईले सोसेना गारवा. गार गार डोंगरनी आवानी आईले सोसेना गारवा. मित्रांनो, या होत्या आई सप्तशृंगी देवीच्या अहिराणी टच असलेल्या ओव्या. आईबाईच्या म्हणजे सप्तशृंगीच्या कृपेने आपल्यावर सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला, माझ्या या ओव्या आवडल्या असतील सप्तशृंगी मातेच्या, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या खानदेशी सप्तशृंगी देवीच्या खूप छान अशा ओव्या मी तुमच्यासमोर सादर केलेल्या आहेत, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच आपल्या खानदेशकर लोकांनी शेअर करावा अशी मी आशा करते. जय सप्तशृंगी माते की जय, बोल अंबे की जय. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ओव्यांसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.